सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात दिवंगत उपमुख्यमंत्री आर. आर. पाटील आबा आणि विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. मात्र आता तोच संघर्षाचा वारसा पुढच्या पिढीकडे अर्थातच दोन ज्युनियर पाटलांच्या मध्ये देखील पाहायला मिळत आहे. आता ते त्यासाठी मैदानात उतरले आहेत. आर. आर. पाटील आबांचे चिरंजीव रोहित आणि खासदार संजय काका पाटील यांचे पुत्र प्रभाकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दोन्ही युवा नेते एकमेकांवर टीकेची जोड उठवत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. यंदाचे वर्ष हे निवडणुकांचे वर्ष आहे. आता प्रथम लोकसभा निवडणुका होतील. तत्पूर्वी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात आता विधानसभा निवडणुकासाठीचे दर्शन सुरू झाले आहे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आर. आर. पाटील आबा यांनी राजकारणात चांगलाच विजय मिळवला असला तरी त्यांना मतदारसंघात चांगलाच संघर्ष देखील करायला लागायचा. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी विद्यमान खासदार संजय पाटील यांच्या आणि आबांच्या मध्ये टोकाचा संघर्ष झाला होता. सध्या बाबांच्या पश्चात बाबांच्या पत्नी सुमनताई पाटील या या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांसाठी आपापल्या मुलांना या निवडणुकीच्या मैदानात उतरविल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. रोहित आणि प्रभाकर यांच्याशी या मतदारसंघात विजयश्री आपल्याकडेच खेचून आणण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू असल्याचे दिसून येत आहे.